नमस्कार मंडळी, लक्ष्मीच्या पावलांनी आणि थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचा महासंगम पार पडणार आहे आणि एकदम तडपत्या उन्हात आम्ही शूट करतोय. आम्ही म्हणजे कलाकार शूट करतात आणि या भागात इंटरेस्टिंग काही ना काही पाहायला मिळणार आहे. पण आत्ता माझ्यासोबत तेजस आणि मानसी आहेत. खूप स्वागत दोघांचं. कसे आहात? एकदम करपताय उन्हात?
हो, भाजून निघतोय.
रंग वेगळा झालाय, तुला तुला दिसतच आहे.
<laughs>
पण नाही, पण खरंच इंटरेस्टिंग काही ना काही घडणार आहे मालिकेमध्ये. आणि for a change लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या म्हणजे त्यांच्या कलाकारांसोबत तुमचे सीन्स लागलेत. अद्वैत आणि कलामधला असा काय गुण तुम्हाला आवडतो असं जर मी विचारलं तो काय असेल?
मी सांगते, त्यांच्या नात्यात जो खरेपणा आहे तो आम्हाला तेजस आणि मानसीला खूप आवडतो.
अरे हां, तेजस आणि मानसी म्हणून सांगायचं होतं नाही का? <laughs> बरं झालं तू दिलंस उत्तर. हां, हिनं जे सांगितलं तेच. पण ॲक्च्युली कलाबद्दल सांगायचं झालं तर शी is open. तिचं आणि माझं म्हणणं जुळलं आहे. आम्ही जे गप्पा मारत होतो, कारण ही माझ्याशी बोलत नाही आहे, तर ती म्हणाली की अरे हो बरोबर आहे, जे मनात आहे ते बोलायला हवं. सो ते कुठेतरी आमचं मिस होतं आहे, त्यामुळे ते मिसअंडरस्टँडिंग वाढतं आहे आणि त्याच्यामुळे प्रॉब्लेम होत आहेत. सो मला असं वाटतं की कलाचं ऐकायला पाहिजे हिने.
तुला अद्वैतचं पटतंय का?
नाही, मला कोणाचंच नाही पटत आहे. मला असं वाटतं की मीच बरोबर आहे आणि हा खोटा वागलाय माझ्याशी, तर खोटारड्या माणसांशी का म्हणून बोलायचं?
पण खरं जेव्हा असं फॉर अ चेंज आपण दुसऱ्या मालिकेतल्या कलाकारांसोबत शूट करतो ना, काहीतरी वेगळं तर घडणारच आहे मालिकेत. पण काय एक ट्विस्ट तुम्हाला स्नीक पीक द्यायला आवडेल की आम्हाला काय बघायला मिळणार आहे प्रेक्षकांना?
बघायला एवढंच की आता गेले काही दिवस प्रेक्षक बघतायत की आम्ही दोघं एकत्र नाही आहोत. ती घर सोडून गेली आहे मानसी. तर इथे त्या निमित्ताने आम्हाला दोघांना वेळ मिळतोय का देवीच्या उत्सवाच्या निमित्ताने, आणि तो वेळ मिळाला आणि जर मला त्या गोष्टी ज्याच्यामुळे मिसअंडरस्टँडिंग झालं आहे त्या गोष्टी जर मला सांगता आल्या तर कदाचित हे नातं पुन्हा रुळावर येईल का, हे बघण्यासाठी तुम्ही माझा एपिसोड नक्की बघा, एवढंच सांगेन.
ट्विस्ट अँड टर्न्स तर अर्थातच आहेत, पण अजून एक गोष्ट म्हणजे आमचा लक्ष्मीच्या पावलांनी आणि थोडं तुझं आणि थोडं माझंचा महासंगम तर होतोच आहे, पण अजून दोन सिरियलचे कलाकार सुद्धा येणार आहेत. ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली ह्या दोन्ही शोचे को ॲक्टर्स सगळे येणार आहेत.
तिच्या चुली.
सो आम्ही म्हणजे ते सगळे प्रयत्न करतात की ह्या दोघांचं पॅचअप व्हावं.
पण तुमच्या दोघांच्या म्हणजे कॅरेक्टरच्या व्यतिरिक्त असं कोणतेच प्रवाहाच्या सिरियलचे कॅरेक्टर्स आहेत की तुम्हाला खरंच इंटरेस्टिंग वाटतं, हे जे कॅरेक्टर काहीतरी वेगळंच आहे, असं कुठलं आवडीचं कॅरेक्टर? कारण का बरेच कॅरेक्टर्स आहेत.
बोल बोल.
मला आमच्या सिरियलमधल्या गायत्रीचं कॅरेक्टर आवडतं.
आज तू जाहीरपणे हे सांगतेस की तुला आवडतं, लक्षात आहे ना तुला?
ती खूप खूप चांगलं प्ले करते आणि खूप छान करते ती. सो ही कॉम्प्लिमेंट आहे तिच्यासाठी.
तिला आधी सिरियलची नावं विचार सगळ्या.
ए नाही, ए येतात ग मला. आता मी जरा कन्फ्युज झाले,
तिला चेहरे असे येत आहेत.
फंबल नको पडायला म्हणून मी थांबले की घरोघरी मातीच्या चुली असं मला माहिती आहे.
हां बरोबर. हा माझेही करेक्ट.
तो हा मला ह्याचं कॅरेक्टर मला इंटरेस्टिंग वाटलं. मी बघितलं नव्हतं आत्तापर्यंत. म्हणजे आम्ही शूट करतो त्यामुळे असं दुसऱ्या सिरियल्स फार बघणं होत नाहीत, कधीतरी एखादा सीन वगैरे. पण मला अद्वैतचं कॅरेक्टरही इंटरेस्टिंग वाटलं. सो जर तसं असेल तर मला ते करायला आवडेल.
इतक्या उन्हात शूट करणं it's not easy आणि तुम्ही स्वतःला मोटिवेटेड ठेवायला एक मी जर विचारलं की काय लाईफ मंत्रा फॉलो करता, कारण का सकाळी उठून आपल्याला परत 12-15 तास शूट करायचं आहे, एक काय लाईफ मंत्रा, एक नेवर गिव्ह अप आपण बोलतो ना, स्वतःशीच आपल्याला बोलायचं असतं, तो एक काय?
<laughs> फॉलो असं काही करतच नाही, कारण तेवढाही वेळ मिळत नाही. त्यामुळे उठायचं आणि निघायचं एवढंच आहे. त्यामुळे असं काय हे नाही. पण हां, म्हणजे करायचं आहेच म्हटल्यानंतर त्याला तो संपवायचा आहे सिक्वेन्स सगळे. आणि आपण फक्त आम्ही चार लोक नाहीच आहोत इथे, तू बघत अशील अख्खा युनिट आहे आणि ते सगळं युनिट काम करत आहे फक्त आपण दिसावं टीव्हीवरती, आम्ही जे काही दिसणार आहोत तासभर त्यासाठी. सो हे टीमवर्क आहे. त्यामुळे मला असं वाटतं की ती लोकं जसं काम करत आहेत तसं आपणही करतोय. तर जास्तीत जास्त त्या लोकांना पटकन या सगळ्या उन्हाबिनातून मोकळं करता यावं एवढंच डोक्यात असतं, बाकी काय नाही.
काही नाही, मला असे जेव्हा सकाळी 7ची शिफ्ट असते आणि वेळेवर पोहोचायचं असतं तेव्हा मला सगळ्यांचे चेहरे असे दिसू लागतात अलार्म वाजला की उठा, नाहीतर हे हसरे चेहरे लगेच ह्या हसऱ्या चेहऱ्यांवरती राग प्रकट होईल जर आपण <laughs> वेळेत पोहोचलो नाही. आणि मला मुळात लेट जायला कुठेही आवडत नाही, मी अगदी वेळेवर पोहोचते. सो कितीही उशीर झालेला असला तरी मी दुसऱ्या दिवशी वेळेवर येतेच. सो एक मोटिवेशन असतं to come on shoot, that excite me. मला ते खूप जास्त एक्साइटिंग वाटतं.